नमस्कार, चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. शिरो. नमस्कार मित्रांनो, मी विशाल आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आत्ता वाजले आहे पहाटेचे 5 आणि आम्ही सर्व मित्र निघालो कळसुबाई शिखरावर निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. जवळपास आम्ही 40 मित्र 2 दिवसांसाठी जाणार आहोत. यामध्ये kalsubai shikhar, Bhandardara, ozharche vignharta mandir आणि नंतर malshejghat असा प्रवास होणार आहे. सह्याद्रीच्या उत्तुंग पर्वतरांगेत आणि महाराष्ट्राच्या सर्वात उंच शिखरावर जाण्याचा अनुभव हा अप्रतिम आणि तितकाच खडतर होणार होता. आपला प्रवास सुखाचा हो यामुळे आपली संस्कृती जपत आधी बसची पूजा करून नारळ फोडले आणि पूजा केली ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि मित्र रशीद शेख यांनी.
नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी।
आणि आमच्या सर्वांच्या अगोदर बसमध्ये जाऊन बसला तो शिरो. सोबत घेऊन जाण्यासाठी त्याचा हा केविलवाणा प्रयत्न. जवळपास 10 दिवसांपासून चाललेले नियोजन आज पूर्ण झाले. मोठा मित्रपरिवार असल्यामुळे भरपूर अडचणी आल्या, परंतु सर्वांची जाण्याची इच्छाच होती. मग काय, फायनली सर्व ठरलं आणि आम्ही निघालो.
मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में
समोर जो गुपचूप बघतोय तो लहानू आणि trip च्या महत्त्वाच्या ऑर्गनायझरपैकी एक.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
सर्वांनी कोणतीही वाट न बघता आपापल्या जागा पकडल्या आणि महत्त्वाचं शिरोनी पण त्याची जागा पकडली, परंतु नाविलाज असल्याने त्याला नाही घेऊन जाऊ शकत. मग त्याला छोटीशी चक्कर दिली आणि पुढच्या वेळी नक्की घेऊन जाऊ असं सांगून उतरवून दिले. आणि मग जवळपास 5:30च्या दरम्यान चालू झाला तो आमचा प्रवास कळसुबाई शिखराच्या दिशेने. आणि आत्ता आपण आलो महामार्ग क्रमांक 3 म्हणजेच मुंबई आग्रा हायवेला.
आणि हे आहे आपले ओझरचे खंडोबा महाराज मंदिर आणि ह्याच ठिकाणी खंडोबाची भव्य यात्रा भरत असते. आमचा एक मित्र नुकताच nashikला शिफ्ट झाला, मग काय त्याला dwarkaवरनं घ्यायचं होतं आणि आत्ता आपण पोहोचलो dwarka nashik ब्रिजच्यावर. आमच्यामुळे त्याला खूप वाट पाहावी लागली. मग काय बसमध्ये येताच सर्वांनी त्याचा टाळ्या वाजून स्वागत केलं आणि पुन्हा चालू झाला प्रवास. आणि समोर जो डोंगर दिसतोय त्याच ठिकाणी nashikच्या बुद्ध लेण्या आहेत. जवळपास 2000 वर्ष जुन्या असल्यामुळे nashikचं महत्त्वाचं पर्यटन स्थळ देखील आहे, म्हणून आपण एकदा नक्की भेट द्या. आणि समोरचा हा सुंदर नजारा, निसर्ग आणि तितकीच सुंदर दिसणारी रेल्वे गाडी. nashikच्या पुढे आल्यानंतर सर्व मित्रमंडळींनी छान डान्स चालू केला आणि हसी मजा करता करता वेळ कसा गेला कळलंच नाही. वातावरणामध्ये भयानक गारवा व थंडी होती, म्हणून मस्तपैकी चहा घेऊ असं ठरवलं आणि गाडी एका ठिकाणी थांबवली. आणि त्यानंतर सर्वांनी मस्त चहा घेतला आणि चालू झाला पुढचा प्रवास. तसं बघायला आत्ता आम्ही जवळपास कळसुबाई डोंगराजवळ आलोच होतो. निमित्त होतं ते बस थांबवायचं. आणि समोर जो डोंगर दिसतोय तोच आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. आणि फायनली 8च्या दरम्यान आम्ही पोहोचलो. आत्ता चालू होणार होता तो ट्रेक, म्हणून सर्वांनी तयारी केली आणि लगेच निघालो. kalsubai shikhar चढत असताना आलेला अनुभव तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू शकता. व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.